जागतिक महिला दिनानिमित्त डोंबिवलीत कर्णबधीर महिलांचा फॅशन शो. ओमकार कर्णबधीर विकास संस्था फॉर वुमनच्या वतीने डोंबिवलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात कर्णबधीर महिलांचा फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ऐंशी कर्णबधीर महिलांनी यात भाग घेतला. असा हा आगळावेगळा फॅशन शो पाहून उपस्थितांनी त्यांचे कौतुक केले. त्याचबरोबर कर्णबधीर मुलामुलींनी बनवलेल्या शॉर्ट फिल्मला पारितोषिक मिळाल्याने या क्षेत्रात संधी मिळाल्यास करिअर करता येईल असे यावेळी सांगण्यात आले. संस्थेच्या संचालिका आशा कुलकर्णी कर्णबधीर मुलामुलींना काम मिळावे म्हणून प्रयत्न करत आहेत.
ही संस्था स्थापन केली. मग त्यातून एक महिला ग्रुप स्थापन केला, कारण महिलांचे प्रश्न वेगळे होते, पुरुषांचे प्रश्न वेगळे होते, शेअर होऊ शकत नव्हतं. म्हणून मग त्यांनी असं केलं की महिला ग्रुप आणि महिलांच्यासाठी वेगळा सं सभा घेणं आणि हा महिला दिवस केल्यामुळं आज हे चौथं वर्ष आहे त्यांचं. त्यामुळे त्यांच्या बऱ्याचशा समस्या निघालेल्या आहेत. बरीचशी कोणाच्या कोणत्या महिलांच्या काय प्रश्न आहेत ते निघालेत, कोणामध्ये काय टॅलेंट्स आहेत तेही त्यांना कळालेलं आहे. आणि ज्यांच्यामध्ये जे जे गुण आहेत ते ते व्यावसायिकच्या दृष्टीने जर असतील तर त्यांना ते व्यवसाय दिला जातो आणि ते मुली करतात. आणि मग आपल्या मुलांकडूनच घ्यायचं विकत. आता समजा बॅनर बनवण्याचं काम आहे, एक मुलगा करतो तर संस्थेचे सर्व बॅनर तो बनवून देतो की त्याला जेणेकरून इन्कम व्हावा. हे जो त्यांचा.
मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी शंकर जाधव, डोंबिवली.